जय महाराष्ट्र. महाराष्ट्र केसरी पैलवान संजयदादा पाटील यांचा आज सोळावा स्मृतिदिन. प्रथमतः क्रीडालक्ष यूट्यूब चॅनलकडून त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. तर दादांच्या विषयी सांगायचं झालं तर एकोणीसशे त्र्याण्णवचे उपमहाराष्ट्र केसरी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवचे अकोला मुक्कामी ज्यांनी महाराष्ट्र केसरीची गदा सातारा जिल्ह्याला आणि या कराड तालुक्याला मिळवून दिली असे महाराष्ट्र केसरी स्वर्गीय पैलवान संजयदादा पाटील, ज्यांनी आपल्या कुस्तीच्या जीवावरती सबंध महाराष्ट्रभर कृष्णाकाठचा दरारा निर्माण केला असं व्यक्तिमत्व. आज त्यांचा या ठिकाणी सोळावा स्मृतिदिन होतोय. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. आपण त्यांची एकोणीसशे चौऱ्याण्णवची महाराष्ट्र केसरी अकोला मुक्कामी महाराष्ट्र केसरीची चांदीची गदा आपण या ठिकाणी बघत आहोत. हीच ती महाराष्ट्र केसरीची एकोणीसशे चौऱ्याण्णवची महाराष्ट्र केसरीची गदा. पुनश्च एकदा क्रीडालक्ष महाराष्ट्र राज्य, श्री संत कृपा international school and junior college Ghogaon, Hanuman तालीम संघ ओंड, कराड तालुका कुस्ती संघटना या सर्वांच्याकडून दादांना विनम्र असं अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.